आज आपण हल्दीराम स्पेशल सिंग भुजिया ही रेसिपी बनवलेली आहे. ही रेसिपी लहान मुलांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडीची आहे. नमस्कार मैत्रिणींनो, मी सुषमा डांगरे आपले सर्वांचे बेस्ट कुकिंगमध्ये अगदी अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी आपण येथे 1 कप रेग्युलर असे शेंगदाणे घेतलेले आहे. हे शेंगदाणे स्वच्छ निवडून वगैरे घ्यायचे आहे. त्यातला काही खडा वगैरे असेल तर तो काढून टाकायचा आहे. पाव कप बेसन पीठ ॲड करणार आहोत. 1 ते 1.5 चमचा आपण तांदळाचे पीठ घेतलेले आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा लाल तिखट घेतलेले आहे. पाव चमचा हळद घेतलेली आहे. पाव चमचा धना पावडर घेतलेली आहे. पाव चमचा जिरे पावडर घेतलेली आहे. चवीनुसार आपण त्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. पाव चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेले आहे. त्याचबरोबर आपण थोडासा फूड कलर येथे यूज करणार आहे, त्यामुळे रंग छान येणार आहे. अगदी 2 चिमूट इतके केशरी कलर घेतलेला आहे. येथे आपण सर्व जिन्नस हे व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण इथे आता थोडे थोडे पाणी ॲड करणार आहोत. अगदी 2 ते 3 चमचे इतके पाणी ॲड करणार आहोत. पाणी आपण एकदम घालणार नाही आहे, जसे लागेल तसेच आपण त्यामध्ये थोडे थोडे पाणी ॲड करणार आहोत. येथे आपण हे पीठ व्यवस्थित असे भिजवून घेतलेले आहे. त्यामध्ये आपल्याला थोडेसे बेसन पीठ कमी वाटत होते, तर मी पुन्हा 2 ते 3 चमचे इतके बेसन पीठ ॲड केलेले आहे व व्यवस्थित असे सर्व बाजूंनी शेंगदाण्याला कोटिंग करून घेतलेले आहे. आता आपण हे 5 मिनिटाकरता रेस्टसाठी ठेवणार आहोत. तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. आपण अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा काळे मीठ घेतलेले आहे, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे. तेल चांगले गरम झालेले आहे. गॅसची फ्लेम he low to मिडियमच ठेवायची आहे. तेल गरम असताना त्यामध्ये आपण एक शेंगदाणा टाकून पाहूया तो कशा पद्धतीने तळला जातो. तेल गरम झाले का काय हे लक्षात येते. हो, तेल चांगल्यापैकी गरम झालेले आहे. आता आपण अशाच पद्धतीने सर्व शेंगदाणे त्यामध्ये एक एक करत असे तेलामध्ये सोडणार आहोत. एकटी टाकू नका, असे एक एकच सुट्टा करण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे ना पूर्ण एक एक शेंगदाण्याला छान असे कोटिंग लागल्या जाईल. तुम्ही पाहू शकता आता हे चांगलं मस्तपैकी असे फ्राय होऊ राहिले. पूर्ण एक एक शेंगदाणे असे सुट्टे सुट्टे झालेले आहे. तेल हे फार असे गरम पण करून घ्यायचे नाही आहे, नाहीतर पूर्ण शेंगदाणा वरून लाल दिसेल पण आतमधून ते कच्चेच राहतील. त्याच्यामुळं तेल हे मिडियमच गरम होऊ द्यायचे आहे.
तुम्ही पाहू शकता हे छानपैकी असे फ्राय झालेले आहे व गोल्डन कलर देखील आलेला आहे. आपण अशाच स्टेजला आता हे तेलातून थोडे थोडे काढून घेणार आहोत. तर पूर्णपणे तेल निथळून घ्यायचं आहे व भांड्यामध्ये एका काढून घ्यायचे आहे. पाहू शकता इथे मी आपली एक बॅच तळून घेतलेली आहे. हे गरम असतानाच त्यामध्ये आपण तयार केलेला कोटिंगसाठी मसाला ॲड करून घेणार आहोत, कारण की थंड झाल्यावर त्यावर व्यवस्थित मसाला असा चिपकला जाणार नाही. त्यानंतर आपण हे टॅप करून घ्यायचे आहे, त्यामुळे सर्व बाजूंनी हा व्यवस्थित मसाला लागला जाणार आहे. अशाच पद्धतीने गरम असतानाच आपण सर्व शेंगदाण्यांना कोटिंग करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे सर्व बॅचला आपण पूर्णपणे मसाल्याने कोट केलेले आहे, पूर्णपणे व्यवस्थित असे मिक्स झालेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाल्याचे प्रमाण कमी जास्त देखील करू शकता. तर कशी वाटली ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्यामुळे मी तुमचे अगदी मनामनापासून धन्यवाद मानते.